नमस्कार मित्रांनो, मराठी क्राईम स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ही सत्य घटना आहे उत्तर प्रदेश राज्यातील. उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावात नेहा नावाची तरुणी राहत होती. तिचं लग्न दोन वर्षापूर्वी रोहित शेखर नावाच्या तरुणासोबत झालं होतं. रोहित एका प्रायव्हेट कंपनीत पुणे येथे नोकरी करत होता. त्यामुळे त्याला फार कमी सुट्ट्या मिळत होत्या. सहा सहा महिन्यांनी दोन दिवसासाठीच घरी यायचा. नेहाला हे सहन होत नव्हतं. घरात सासू सासरे, त्यांचे टोमणे आणि नवऱ्याची अनुपस्थिती या सगळ्यामुळे तिचं मन तुटत चाललं होतं. एकटेपणा तिच्या आयुष्याचा भाग झाला होता. एके दिवशी नेहा बाजारात गेली असताना तिला रस्त्याच्या कडेला एक लहानसं कुत्र्याचं पिल्लू दिसलं. ते थरथरत होतं, भुकेलं होतं. नेहानं ते उचललं आणि घरी आणलं. त्याचं नाव ठेवलं शेरू. शेरू आता नेहाच्या आयुष्याचा भाग बनला. ती त्याला खाऊ घालायची, आंघोळ घालायची, त्याच्याशी बोलायची आणि आपल्या सगळ्या भावना त्याच्यासमोर मोकळ्या करायची. काळ पुढे सरकला. शेरू आता मोठा झाला होता आणि नेहाचं त्याच्यावरचं प्रेम अधिक वाढलं होतं. ती त्याला आपल्या मुलासारखं समजायची. रात्री कधी तो तिच्याजवळच झोपायचा. सासूला हे सगळं पाहवत नव्हतं. ती वारंवार म्हणायची, नेहा, प्राण्यावर प्रेम कर, पण मर्यादा ओलांडू नकोस. वेडेपणा आणि प्रेम यात फरक असतो. पण नेहा हसून म्हणायची, सासूबाई, शेरू माझं लेकरू आहे. असं म्हणता म्हणता दिवस गेले. एका सकाळी नेहाला तब्येत बिघडल्यासारखं वाटलं. उलट्या, थकवा, अंगदुखी. ती घाबरली. तिला वाटलं की ती गर्भवती झाली. ती गावातील डॉक्टरकडे गेली. डॉक्टरांनी तिला तपासून सांगितलं, नेहा, तू ठीक आहेस. काही काळजी करण्याची गरज नाही. हे सगळं मानसिक तणावाचं लक्षण आहे. नेहा गोंधळली. ती डॉक्टरांना म्हणाली, डॉक्टर साहेब, हे कसं शक्य आहे? मी तर फक्त माझ्या शेरूसोबत असते. डॉक्टरांनी तिला समजावलं, नेहा, तू तणावाखाली आहेस. एकटेपणातून बाहेर पडायला हवं. नेहा घरी आली. तिने आपलं सासू सासऱ्यांना सांगितलं. तिची सासू हे ऐकून हादरली. ती म्हणाली, बाळा, तुला पुन्हा माणसाच्या जगात परत यायचं आहे. त्या दिवशी सासूने जवळच्या प्राण्यांच्या पशुसंवर्धन केंद्रात सोडून दिलं. नेहाचं मन तुटलं. ती दिवसेंदिवस रडत राहिली, पण शेवटी समजून गेली की ती एक भ्रमात जगत होती. हळूहळू स्वतःला सावरू लागली. तिचे सासरे आपल्या मुलाला म्हणजे रोहितला फोन करून म्हणतात, बाळा, पैशापेक्षा तुझ्या बायकोचा संसार महत्त्वाचा आहे. ती एकटी आहे, तिच्याजवळ ये. रोहितला ही गोष्ट मान्य झाली. त्याला आपल्या वडिलाचं बोलणं पटलं आणि तो नोकरी सोडून गावात परत आला आणि दोघांनी मिळून छोटासा व्यवसाय सुरू केला. हळूहळू त्यांच्या आयुष्यात आनंद परत आला. मित्रांनो, या घटनेतून आपल्याला एक गोष्ट शिकायला मिळाली की एकटेपणा माणसाला मानसिक आणि भावनिकदृष्ट्या तोडतो. जर आपण आपल्या प्रिय व्यक्तीला वेळ दिला नाही तर नाती तुटतात आणि माणूस आपल्या कल्पनेच्या दुनियेत हरवतो. म्हणूनच आपल्याला घरातील प्रत्येक सदस्याला थोडा वेळ द्यावा, थोडं प्रेम देण्याचा प्रयत्न करा. त्यामुळे आयुष्यातील अनेक दुःख आपोआप दूर होतील. तुम्हाला या घटनेबद्दल काय वाटते नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार. जय महाराष्ट्र.